सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
असं आहे त्यांची, मला ते वाटत नाही की पूर्ण अंतःकरणातून ते भाजपला साथ देतील. ते मनाने इथले इथेच आहेत, सहकार आहे त्यांचा, एवढे वर्ष इथं काम केलेलं आहे, काँग्रेस NCPमध्ये राहिलेले आहेत ते. मला वाटत नाही की ते वेडवाकडं काय करतील.
नाही, पण सर, ज्या पद्धतीने त्यांनी आता भाजपमध्ये प्रवेश केलाय त्याचा आपल्याला त्रास किती आहे आणि संजय शिंदे इकडे आले त्याचा फायदा किती आहे, दोन्ही तुलना कशी बघता?
नाही, फायदा आणि तोटा ह्या निवडणुकीमध्ये आम्ही बघत नाही काय. ही जनता जी आहे ती फार हुशार आहे आणि विशेषतः आजचा जो तरुण वर्ग आहे तो फार हुशार झालेला आहे. पण मी त्या तरुण वर्गाला एवढीच मी विनंती करतो की तुम्ही ह्या सगळं ओपिनियन तुम्ही क्रिएट करत असताना देशाचं स्वातंत्र्य कुणी मिळवलं, त्याच्यानंतर डेव्हलपमेंट कुणी केली याचाही विचार केला पाहिजे. कारण.